मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना माहिती आहे त्याच्यामध्ये पहिले तीन हजार रुपये होऊन गेलं तरी देखील जाईल तिथं माझ्या मायमौली मला राखी बांधतात अथोनात प्रेम करतात पाठिंबा देतात ते सांगतात की दादा तुम्ही आमच्याकरता एक चांगली योजना आणली सरकारने आणली महायुतीने आणली आणि धनंजय सांगितलं तसं विरोधक टीका करतात काही जण म्हणाले की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ती योजना बंद करू कारे का रे बाबा तुमच्या का पोटात दुखत जर माझी मायमाऊली खुरपणीला जाते काचा गोळा करते कचरा गोळा करते धुनबांडी करते अशा पद्धतीची कामं करत असताना झोपडपट्टीमध्ये राहते गरीब आहे आम्ही योजना आणल्या त्या एका समाजाला एका जातीला एका धर्माला डोळ्यासमोर ठेवून आणल्या नाही ना हा अजितदादाचा वाद आहे मी शब्दाचा पक्का आहे मायमाऊली नो आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे विक्रमला विचारा मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या माय माऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो जसं माझ्या रक्षाबंधनला तीन हजार रुपये दिले महायुती सरकारने दिले तसं भाऊबीज आहे भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय मी खाली हाताने पाठवणार नाही तिला ओळणी देणार म्हणजे देणार हा माझा वाद आहे हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो माय सगळ्यांना सांगा घरी जाऊन काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत अठरा दुसरी छत्तीस हजार वर्षाचे त्याच्यामध्ये बिल माफ केलंय त्याची दहा हजार रुपयाची बचत झाली बघाशी धनंजयनी सांगितलं त्याच्या खात्यात सहा हजार मोदी साहेबांच्याकडनं सहा हजार ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना शेतकऱ्याला देतोय अशा पद्धतीनं वेगवेगळ्या वेग प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे जेव्हापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर झालेली आहे त्या दिवसापासूनच महिलांमध्ये एक वेगळ्या वेग वेग पद्धतीचा आनंद आणि उत्साह त्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळाला खरं तर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे अभियान ज्या वेळेला सन्मान्य मुख्यमंत्री मोद्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलं तेव्हापासूनच त्या अभियानाअंतर्गत एक उद्दिष्ट साहेब आपण ठेवलं की दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याची भूमिका ही महायुतीच्या सरकारने घेतली आणि मग त्याअंतर्गत एस टीमध्ये प्रवास करत असताना पन्नास टक्के सवलत असेल त्याचबरोबर उच्च शिक्षणामध्ये महिलांना मुलींना त्यांच्या उच्च शिक्षणाची जबाबदारी असेल तीन मोफत गॅस सिलेंडर असतील या सर्व महत्वाकांक्षी योजना साहेब आपल्या नेतृत्वाखाली आल्या पण खऱ्या अर्थानं सर्वाधिक योजना जर कुठल्या माझ्या माता भगिनींपर्यंत पोचली असेल आणि भावली असेल आणि खऱ्या अर्थानं मोठे भाऊ म्हणून एक हृदयामध्ये स्थान त्यानिमित्ताने निर्माण करणारी जर योजना कुठली ठरली असेल तर ती निश्चितपणाने मुख्यमंत्री माझी लडकी बहीण ही योजना त्यानिमित्ताने ठरलेली आहे आणि आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन लाख साठ हजारपेक्षा अधिक लाभार्थी हे आपण या योजनेअंतर्गत नोंदवू शकलेलो आहोत आणि साधारणपणे प्राप्त झालेल्या अर्जांपैकी नव्वद टक्केपेक्षा जास्त सक्सेस रेशो या जिल्ह्यांनी सुद्धा आपल्यासमोर ठेवलेला आहे आणि चौदा तारखेपासूनच साहेब यांना आपण लाभ वितरित करायचं आपल्या सूचनेनुसार ठरवलं आणि मला आनंदाने या ठिकाणी सांगावं असं वाटतंय की आज इथं उपस्थित असणाऱ्या नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के महिलांच्या खात्यामध्ये डिव्हिडिट त्या ठिकाणी झालेला आहे